बरवाओ हरी बरवाओ हरी, बरवाओ हरी बरवाओ हरी, बरवाओ हरी बरवाओ हरी. गोविंद गोपाल गुण गोविंद गोपाल गरवाओ. सावळाओ हरी सावळा मदन मोहन कानो गोळाओ मदन मोहन कानो गोळाओ हरी. पाहताओ हरी पाहताओ हरी, पाहताओ हरी पाहताओ हरी. ध्यान चित्ताओ ध्यान लागलिया चित्ताओ. पडिये ओ हरी पडिये ओ हरी, पडिये ओ हरी पडिये ओ हरी. बाप महादेव घडिये ओ बाप महादेव घडिये. बरवाओ हरी बरवाओ हरी, बरवाओ हरी बरवाओ हरी. जीवाच्या कल्याणास उपयोग पडतील असे अनंत उत्तम गुण ज्याच्या ठिकाणी आहेत असा भगवान श्रीहरी म्हणा, गोविंद म्हणा किंवा गोपाळ म्हणा, अशी हजारो नावे ज्याला आहेत तोच श्रीहरी सर्वोत्तम आहे हो. सावळ्या वर्णाचा असून गाई राखतो खरा, परंतु तो मदनालाही मोहन उत्पन्न करणार आहे. सांगावे काय, त्या हरीला पाहताच माझे चित्ताला ध्यान लागून गेले आहे हो. तोच श्रीहरी मनाला वारंवार आवडतो हो, असे त्या श्रीहरीचे रूप.
गोपाळपण. गोकुळातील गोपाळ लहानसा कृष्ण, गाईबैलांच्या सानिध्यात वाढलेला, गाईच्या हाका, बासुरीचा नाद आणि रानातला खेळ हेच त्याचं विश्व. गोपाळ हरी म्हणजे गोकुळातल्या प्रत्येक गोपाळांच्या मनात आनंद देणारा बाललीला. कधी गाई राखताना मुरली वाजवितो, कधी गोपिकांच्या माठातून लोणी चोरतो. त्या खेळकर कृतीमुळे गोकुळात गोडी, हर्ष आणि भक्तिभाव भरतो. श्यामवर्णी, डोळ्यात कमलाची कोमलता, डोक्यावर मोरपीस, अंगावर पितांबर पिवळा, हसतमुख चेहरा, हातात बासरी, या रूपाला गोकुळातील प्रत्येक हृदय झुकवले. खेळकर असूनही त्याच्या नजरेत विश्वाला पवित्र करणारा भाव आहे. गोकुळवासियांसाठी तो केवळ नंदाचा लाडका कृष्ण नाही, तर हरी गोविंद परब्रह्म सजीव अवतार. गोपाळाचा गोड सखा, गोपीचा जीवनधार, यमुनेच्या तीरी खेळी आनंदाचा सागर, डोळ्यातून करुणा हास्य रसामृत, गोपाळ हरी स्मरता हरतो दुःख संकट. पितांबराच्या झळाळा गंधर्वासी लाजवितो, बाललीला पाहुनी जग हे हरखितो. सदा नाचतो रमा गोमाता वेडे भोवती, गोविंद हरी वंदिती साऱ्या जगती. श्यामल गोकुळी नंदाचा लाडका, हातामध्ये वंशी मोरपीस मुकुटका, लोणी चोरी हास्य गाईसी राखोनी, गोविंद हरी गाऊनी गोकुळ आनंदला. यमुना तीर संयुक्तम वटवृक्ष समाकुलम गोपगोपिकया रम्य गोकुलम नंदपालितम. गावया परितां सर्वे वंशी गानरवोदितां कृष्णलीला वलिसतं नंदग्राम और लवण्या स्त्रीरसमयं बालकृष्णं कृतं सुखं सर्वे जना परमानंद प्राप्नुवन्ति गते हरि.